Good morning. तर आम्ही आहोत आता नगरच्या ब्रिज खाली, चाललो गावाकडं. भरपूर दिवसानंतर गावाकडं चाललो. तुम्ही बघू शकता, अं, सध्या सकाळ सकाळ चालल्यामुळं ट्रॅफिक कमी आहे, गाड्या फिड्या काहीच नाहीत. आता जायचं एक दोन अडीच तासात पोहोचून जातो ना आम्ही अं, न- गावाकडं नाही का. तर चला जाऊया हळूहळू. नाश्ता वगैरे काही केला नाही, काय अं, चहा सुद्धा नाही पिलो. अं, म्हणलं आता रस्त्याने आंघोळ्या वगैरे करून निघावं टपक्यास, रस्त्यात चहा वगैरे करता येईल. आणि ही आमची म्हैस, माई बाय मनीषा.
मॉर्निंग.
तर चला जाऊया, जाऊ दाखवूया वातावरण कसं आहे काय. वातावरण लय भारी आहे सध्या गावाकडं, हिरवगार मस्त थंड पिंड. चला एन्जॉय करूया. अं, तुम्हा सर्वांना दीपावली पाडव्याच्या माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून तुम्हास आणि तुमच्या परिवारास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मनीषा.
माझ्याकडून पण तुम्हाला दीपावली पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळपासून ब्लॉग घ्यायचं कारण असं झालं, कारण अं, नाही घेतला असं झालं की आम्हाला गावी जायची होती, मॅडम सगळं घाई होती, म्हणून घाई असं फास्ट मध्ये निघलो. तर तुम्ही बघा, आम्ही बऱ्यापैकी नगरच्या बाहेर पडलेलो आहोत.
तर हे आहे आपलं नगरचं मिलिटरी कॅम्प, बघू शकता. आम्ही चाललो तिथून. वातावरण एकदम शांत आहे सध्या, गार थंड सुटली काय, एकदम भारी वाटतंय. तर चला जाऊया, नाश्ता वगैरे करायला कुठंतरी थांबायचंय. थांबून दाखवू, पेट्रोल टाकायचंय आणि मग काय जाऊया घरी, दाखवूया तुम्हाला कसं आहे घरी काय. तर चला जाऊया.
तर या ठिकाणी आम्ही नाश्ता करायला थांबलेलो आहेत. ऑर्डर दिली ती आणि मॅडम बघू शकता तुम्ही कशी बसलेली, मागवा मागवा म्हणत होती.
सर आपण तू
तर आम्ही पाणी बॉटल घेतली, नाश्ता नव्हता केला. तर त्यानंतर आमची ऑर्डर आलेली आहे, तुम्ही बघू शकता. नाश्ता करावा आणि निघावं मग आपलं, निघालो नाश्ता करून आम्ही.
लय बर का घराच्या आणि रस्ता पाहिजे रेल्वे बरं का, रेल्वे इथे. काय वाटतंय घरी जायचंय तुम्हाला तर? हा, खुशी खुशी खुशी.
लय भारी वाटतंय घरी सांगितलं ना.
आणि आम्ही घरी सांगितलेलं नाही की आम्ही येतोय म्हणून. बघा तर रोड घ्या राव पहिला करून.
हा बजेट नाही आपला एवढा रोडला.
हो, घासली गाडी घासली. आलोय आम्ही बऱ्यापैकी जवळ जवळ आलोय. त्यामुळं भेटूया घरी गेल्यावर.
फायनली आम्ही घरी आलेलो इथं. पिल्ले झाले, तुम्ही बघू शकता. एक पिल्ल. <laughs> मम्मी दाढी केली तरी पण म्हणते दाढी नाही केली, अवघड आहे. हे बकऱ्या हे नवीन आणलंय, हे बघू शकता तुम्ही. कस काय खोंड्या
हा, नक्की. ते गोर किल्लर.
खिल्लर आहे गोर.
काय माहिती का?
आणि ही ही एक म्हैस बर का, ही एक म्हैस आणि ही इथं एक.
हा, ही एक म्हैस, <laughs> दोन दोन म्हशी.
<laughs>
आणि गाय इकडे, गाय इकडे.
तिला भारी राव,
त्यांना घेऊन जायचं.
मस्त आहे खोंड्या. उठून नाही पळावा मी गेल्यावर. इकडलं पाणी पण झालेलं आहे सध्या, इकडनं पाणी चालू आहे वरतून. इथं तलाव छोटासा, म्हशींचा स्विमिंग पूल आहे हा. म्हशी एक खिल्लार घोर आहे, पांढरं पॅक आहे एकदम पांढरं शिपीत. हम्म. तर तुम्ही बघू शकता ही खोंडे नवीन आलेलं आहे, न्यू फॅमिली मेंबर.
कणाला?
मोकळं सोडलेलं आहे, एकदम पांढरं भारी वाटतंय. गोर आहे, तुम्ही बघू शकता. त्याला चांगलं ट्रेन केलं तर किती भारी होईन हे. आत्ताच नाही, उन्हाळ्यापर्यंत मोठं होईल जरा. खत आहे. तर आम्ही या ठिकाणी गहू वाळू घातलेला आहे. नेमकंच गहू बाहेर घेतलं, पांगायचं काम चालू आहे आणि आभाळ आलंय. काय करावं, म्हशी बसल्यात पाण्यात, पोहतात म्हशी. म्हशीचं मी मग आले आले म्हणलं म्हशीचा स्विमिंग पूल आहे तो. पूर्ण शिराळ पडला तो पूर्ण. गहू गावरान गहू, आभाळ आलं पूर्ण असं. चला बघू. हा
काय
खोंड धुवून काढा म्हणलं, कस काय लय खराब झालं, मळालंय पूर्ण पांढरे. धुवून काढलं, चक्कीत होईन चकाचक.
तर आता हे धुवून काढायचं नियोजन चालू आहे. बघा, त्याला आधी त्याच्यात कचरा बिचरा काय असं थोडाफार ते आधी हे करून घेतात. ते तिकडे तळ आहे, त्या तळ्यातच नेतो म्हणतात धुवायला. ते साबण आणि ते आणली, बसलेत. मग धुवून झाल्यावर दाखवतो कसं धुते त्या. झाडाला सीताफळ पिकलं होतं पहा, आम्ही झाडा सीताफळ खातोय. ते मोठे सीताफळ काढले तर बघ ते पण पिकले.
त्याला वरती येतं या सीताफळ खायला.
मिरची ते केले बारीक काही पीठ
बागेत
करायचं.
आम्ही चाललो आता खुरपायला, म्हणजे गवत आणायला चाललो, जाऊबाईसोबत चाललो. तर आम्ही खालच्या वावरात आलोय आता. तुम्ही बघा, हे खुरपायचे कांदे येतात, कांदे खुरपायचे आहेत. तर जमतील का नाही आता काय माहिती, पण ट्राय करू एकदा. अजून सगळं तसंच एकच वाफा झालाय बघा हा, बाकी सगळंच आहे. करतो. काय करते भागूबाई? बोरं खाती. हे पहा बोरं,
बोर बोर आहे ह्या बोरीची.
बघू घ्या आमच्या बोरीची, सॉरी आमच्या वावरातल्या बोरीची बोरं. आमचे शेतले बोरं बघा, बोरीचं झाड आहे. तर आता वावरात आलं सरशी तर थोडंफार हे करावं. हे पहा किती भारी बोर पडलंय, पहा छान छान. मी खुरपलं, कांदा खुरपायचा होता तर थोडा वेळ खुरपला. आता चालले मी घरी पुन्हा. जास्त काही जमला नाही त्यामुळे थोडाच वेळ केलं मी आणि आता घरी चालले. घरी सासूबाईंनी त्यांनी थोडं फराळाचं बनवायचं, तर आपण करूया आता फराळाचं. करताय हो
हा, आपलं शेव बनवायची, शेवचं नियोजन चालू आहे, तुम्ही बघू शकता.
काटेरी शेव ना?
हा,
येत आहे पण काय येत आहे
खानदानी आचारी म्हणलं तरी जमन.
बघूया. तुम्हाला शेव काढताय दादा. ही आमची सासूबाई.
हे तयार होत आहे ना, मोठाली साईडची होईल.
हां करा ना.
कुठं बनवायची आता?
तीच मागे ताट घ्या ना आधी. ताटात
ताटात नाही, ताटात ती काय हे नाही, ती काय उचला येत नाही ताटात.
ते गरम झालंय का? सर थोडं साईड पिळू का?
पहा
थांब ना, थोडं टाकून बघावं लागेल. तर ते कुठं सांडशील काही.
ना
खाली बस ना. थांब, थोडं पीठ टाकून बघायचं ना.
स्टॉप केला का?
नाही गरम झालं.
ओ, हे काय तळतंय?
आता शेव काढताय ते हळू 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 हळू.
हिरे हे खाली खाली पिळ, खाली पिळ, गोल येडा.
तर भरपूर प्रयत्न प्रयत्नाच्या नंतर एक असा घाणा तयार झालेला आहे
हा,
बघा.
पोळालो मी इथं ते
ती म्हणते पातळ करा.
पोळाले ते त्यांच्या
बघू ना आपण एक छोटं हे करून बघू.
अंगावर थोडंसं पाणी मिक्स पडलं म्हणून त्याच्यामुळं.
काढायचे का ते? एवढा काढून देऊ.
तर पूर्ण शेव झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते मी आता. Bye bye.
तर फायनली खूप मेहनतीच्या नंतर तुम्ही बघू शकता घाम आलेला आहे. फायनली शेव झालेली आहे. मम्मी हसते.
त्याचे गठोडे करून केले.
हे बघू शकता ही शेव लहान केली आता आणि इथं ही पीठ घेऊन बसलेली मम्मी. मी आता उठून आलोय आणि त्यामध्ये शेव हे करायचं काम चालू आहे.
चला तर टेस्ट करून शेव टेस्ट करून बघू.
वाटून.
फायनली झाली शेव लाल.
हे मोठं जोडपं गवत आणायला गेलत, शेव करायची नव्हती, जीवावर आलत म्हणून तिकडे जाऊन बसलं.
लाल करा ना. शेव करायचे म्हणून फरार झालं इथून.
काल म्हणला होता पिळतो म्हणला, पिळतच नाही.
अशा प्रकारे झाली शेव.
बघ ना, एक मी एकच पिळी, मनगटच दुखायला लागलं.